हाय गाईज, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो कुठंतरी बाहेर. कुठे चालले हो आपण?
डी मार्टला.
हां, आज चालले आम्ही म, किराणा भरायला. बघूया तिथे कधी मला शूट घेता ये- आलं तर नक्की घेईल. आणि आम्ही अं, किराण्यामध्ये काय काय वस्तू का आणतो ते नक्की तुमच्या संग शेअर करणार. कसं आणतो, काय घेतो, तर कसं तुम्हाला बी आयडिया येणार वस्तू का घ्यायची, हा ना?
हा हा.
आणि इथं चालू आहे भूमाबाईचा लाड, पप्पा मला कड्यावर घे.
चलो.
आणि इकडं दीक्षाबाईचा, दीक्षाबाई.
चलो बाय, चलो बाय बाय.
चला, ब्लॉग कंटिन्यू बघा, ना स्किप करता. हे बघा, आम्ही चाललेले डिमार्ट. इकडचं लोकेशन एकदम छान आहे. इथं कशाची अं, हे नार आहे, नार नाहार. हे बघा, इथं एवढा भारी सुगंध येतो ना. बेकरी आहे इथं अं, केकची, एकदम छान आहे.
क्वालिटी
क्वालिटी बेकरी, एकदम छान सुगंध येतो.
पाऊस भरून आलाय.
पाऊस बी भरून आलेला आहे. आता आम्ही बसले ऑटो मध्ये.
बाय, राईट में घुमा के लेगा.
फायनली आम्ही आलेलो आहे.
सुलतान रिक्षा भेटली पाहिजे.
हाय गाईज, तिथं काय मला शूट करायला भेटलं नाही. मी किराणा घेऊन आलेली आहे डी मार्ट मधनं आणि लाल चटणीचं पॅकेट आणलेलं आहे. अं, पन्नास रुपया कितीला आहे हो हे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाचं पॅकेट आहे, मतलब दोनशे साठ. आणि अं, शोले घेतलेले आहेत आणि चिकन मसाला घेतलेला आहे आपला बिर्याणी बनवायला.
बिर्याणी.
आणि इकडं रवा, इकडं अं, सफेद डाळ घेतलेली आहे मेंदू वडे बनवायला. आणि
हे फ्रीजला कसं
हे अं, जिरं, जिऱ्याची पेस्ट आहे ही. अजून याची रेसिपी दाखवणार मी कधी वेळ भेटला तर.
माणूस.
मस्त निवडकची बेसन पीठ आणि इकडं भाजी मसाला, चिकन मसाला, मॅगी यांना आणि ही मिक्स डाळ आम्ही खातो. कोण कोण खातो मिक्स डाळ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथे चणे घेतलेले आहेत. हे चणे पडलेले आहेत आम्हाला. काय होतं त्याच्यावरती प्राईस. आणि मॅगी अजून आणि यांना बनवायला अजून काय घेतलेले आहे? हा आंघोळीला साबण, पुलाव मसाला बी टाकलेला आहे आम्ही. पुलाव मसाला नव्हता घेतला, कोणी तर टाकला याच्यात. ते डिमांडमध्ये असंच होतं. आणि इकडे घेतलेले साखर आणि पोहा घेतले आणि मीठ. मीठ अगोदर घेते मी, गेली का काय बी किराणा घ्यायला गेली का मीठ अगोदर घेतो आम्ही. आणि इकडे घेतलेले रिधी सिधी त्यांना शुभमला खायला गुळ. गुळ गुळ आम्हाला डिस्काउंट होता ना,
Buy one get one free.
हा buy one get one free होतं. आणि त्यांना खायला चॉकलेट आणि मनुके
कुठे आहे कुठे गेले
आणि हे घेतलेले आम्ही. कधी ट्राय नाही केले पण आता सध्या घेतलेले आहे. मुलांना बघूया दुधामध्ये देऊया आपण, ट्राय करून बघूया, मग नक्की तुम्हाला सांगा मी कसं वाटलं हे खायला. आणि इकडे घेतलेले तूप, अजून भर अहो सामान इकडं करा ना. आणि आपले हा आणि कपडे धुवायला वॉशिंग मशीन मध्ये
Harpic.
ए अक्रोड अक्रोड बी घेतलेले दीक्षाभूमीसाठी. आणि इकडे केक, तेलाची बॉटल, रिद्धी सिद्धी त्यांना शॅम्पू. ह्यो शॅम्पू मिळत त्यांना ना, ते लहान होते ना तेव्हापासून वापरते, आजपर्यंत ह्योच शॅम्पू वापरते त्यांना मी केस धुवायला.
ही माझी इलायची कुठे? इलायची
नाही येत.
आणि खायला चकरीचं पॅकेट.
इथं बिल आलंय ना बाई.
भरपूर जास्त आमचं किराणा कम पण खायचं जास्त सामान आहे.
पप्पा
आणि मस्त अचार बी घेतलेला आहे.
त्याच्यात बघा ना, त्याच्यात
आणि
सब
इथं कम्फर्ट बी घेतलेले आहे कपडे धुवायला. आणि जो उसळ आपले मिक्स उसळ तो पॅकेट घेतलेलं आहे.
हे इलायची
हम्म. आणि धन्या पावडर, अद्रक लसणाची पेस्ट हे दोन दोन घेतलेले.
अच्छा,
आणि डिमांडला गेलं पॉपकॉर्न घेतला नाही तर मजाच नाही. आणि यांनी आईस्क्रीम सुद्धा खाल्ली, मी काय खाल्ली नाही कारण की रिक्षात बसायला जागाच नव्हती, किराणा एवढा होता.
चीज वाले,
तर तीन तीन पॉपकॉर्न घेतलेले
चीज चीज वाले
आणि हा चीजवाले पॉपकॉर्न आहेत. तिकडे हा, आणि रिद्धी सिद्धीला एक क्लिप घेतलेले आहेत मी, पस्तीस हा पस्तीस रुपयाला एक आहे, दोन्ही पस्तीस पस्तीसला आहे. आणि आम्ही ही चायपत्ती आता बघूया वापरून कशी वाटते. आम्ही कारण की दुसरी चायपत्ती यूज करत होतो, आता ही यूज करून बघायची आहे. आणि मध घेतलेले, कारण की दीक्षाला मध भरपूर आवडतं, तिला काय बी तिखट लागलं का पहिला मध पाहिजे. विलायचीचं पॅकेट घेतलेलं, मग तिच्यासाठी मध घेतलेलं आहे. आणि कांदा मसाल्याचं बी पॅकेट घेतलेलं आहे मी. आणि जाम त्यांना लागतोच, भाजी चपाती नाही आवडली तर जाम खातात ते. आणि इकडं जिरेचं पॅकेट आहे.
ते साईडला ठेव.
इकडं मला रिद्धी सिद्धी सामान द्यायला तयार आहे. आणि हे बघा, हे मला टी शर्ट घेतलेलं आहे मी शंभर रुपयाला डिमांडमधनं. आणि ही शुभमला पॅन्ट घेतलेली आहे.
ते
आणि हे रिद्धी सिद्धीला टी शर्ट शंभर शंभरला होते, मस्त टी शर्ट. आणि त्यांना दोघींना बी पॅन्ट घेतलेली आहे, हे बघा. आणि इथं मस्त त्यांना ज्यूस घेतलेला होता प्यायला, आम्ही तो थंडा झाल्यावर पिणार आता. शुभमने हे घेतलेलं होतं
ओरिओ मिल्कशेक.
ओरिओचं, आणि यांनी फ्रूटवाला घेतलेलं आहे. तेलाची कॅन. आणि इकडं गहू आणि तांदूळ आहेत, याच्यात बी गहू आणि तांदूळ आहेत. हे काय तुम्हाला जास्त दाखवत नाही कारण की ब्लॉग ना खूप मोठा होऊन जाणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्यो किराणा मतलब आपण भरपूर लिस्ट दा लिस्ट तर भरपूर मोठी झालेली आहे आपली किराण्याची. पण कसं आता दोन तीन महिने आम्हाला टेन्शनच नाही किराणा भरायला, कारण की मग एकदा किराणा घरात राहिला तर मग भाजीला काय बी आणता येतं आणि बनवता येतं. तर त्यामुळे आम्ही ना पहिला पगार झाल्यावर किराणाच पहिला भरतो, बाकीचं सगळं साईडला ठेवतो. त्यामुळे आपला किराणा झालेला आहे. कितीच
आठ हजार.
नऊ हजारचा किराणा झालेला आहे पुरा टोटल. आता दोन महिने काही टेन्शनच नाही. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि डिमांडमध्ये जा. छान बाजार भेटतो. कसं आपण इथून रेडीमेड किराणा घेतला ना तो घरात पुरत बी नाही आणि कळत बी नाही, पैसे भरपूर जातात. त्यामुळे आम्ही ना डिमांडमधूनच किराणा आणतो. आणि आम्ही असं सुट्ट सुट्टच घेतो, कारण की ते टेरीमध्ये असतं ना सुट्ट टाकलेलं तेच घेतो. पॅक जास्त काही घेत नाही कारण की ते स्वस्त असतं. त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.